नमस्कार, सहकारनामा न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. लोकसभेचे बिगुल वाजलेले आहे आणि राज्यामध्ये सर्वात जास्त जे जिथे नजरा खिळून राहिलेले आहेत त्या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सध्या येथील इच्छुक उमेदवार माननीय महेश अण्णा भागवत हे आज आपल्यासोबत आहेत. अण्णांना आपण काही प्रश्न विचारणार आहोत. लोकांनाही काही प्रश्न पडलेले आहेत, कारण येथे खासदार विद्यमान खासदार सुप्रिया सुळे विरुद्ध जवळपास निश्चित नाव झालेलं आहे ते सुनेत्रा पवार यांचं, आणि त्याच्यातमध्ये आता महेश अण्णा भागवत हे स्वतः या निवडणुकीला इच्छुक आहेत. याच पार्श्वभूमीवर आपण अण्णांकडून जाणून घेणार आहोत की नेमकी तुमची या लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणूक लढवण्याची इच्छा कशी झाली, कारण दोन एवढे प्रबल उमेदवार आहेत, एवढी मोठी लढाई आहे, तरी तुमची इच्छा कशी झाली आणि याच्या मागं तुमची राजकीय पार्श्वभूमी काय आहे याबद्दल जरा थोडीशी आपली माहिती दिली तर बरं होईल.
बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये खरं तर निवडणूक लढवण्याची वेळ पहिल्यांदा आली असं नाही. खरं तर बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये अनेकदा जनतेच्या मनामध्ये हा प्रश्न उभा राहत होता की बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये समर्थपणे उमेदवारी का लोक करत नाही, याविषयी खरं तर चर्चाही व्हायची. परंतु अनेक वेळा असाही संशय व्यक्त केला की बारामती सुरक्षित ठेवण्यासाठी दुसरीकडे दोन चार जागेंचा बळी द्यायचा आणि बारामती सुरक्षित करून आपली सीट काढून घ्यायची. थोडीशी अशी राजकीय पार्श्वभूमी ज्या मतदारसंघाला आहे त्या मतदारसंघामध्ये उमेदवारी करायलाच पक्ष मिळणं ही तशी खूप मोठी घडामोड होती. परंतु बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये पहिल्यांदा आपल्याला तर माहितीच आहे, भाऊबंदकी ही उफाळून आली आणि त्यावेळेस लोकांना असं वाटत होतं की ठीक आहे, घरामध्ये वाद झाले म्हणून सगळ्या उमेदवाऱ्या घरातच घेतल्या जातील असं काही लोकांना वाटलं नाही. बहुधा जे वंचित घटक असतील किंवा इतर राजकीय शक्ती असतील यांच्याबरोबर चर्चा करून त्यांच्याची त्यांच्याबरोबर विचार विमर्श करून सर्वसाधारण उमेदवारी जाहीर केली जाईल अशी सर्वांची अपेक्षा होती. परंतु तसं न होता बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवारी ही घरातूनच थेटपणे जाहीर करण्यात आली. विद्यमान खासदारांचा एक वेळ आपण एक मान्य करू की ते विद्यमान खासदार आहेत, ते पुन्हा एकदा उभे राहतील. परंतु दुसरी जी उमेदवारी आहे खरं तर त्या उमेदवारीच्या बाबतीमध्ये ज्या महायुतीकडून त्यांनी उमेदवारी केली त्या महायुतीचे उमेदवार म्हणून त्यांनी सर्वसाधारणपणे या ठिकाणी भारतीय जनता पक्ष असेल, राष्ट्रवादी पक्षातले काही नेते मंडळी असतील, शिवसेनेतले एकनाथ शिंदे साहेबांची जी शिवसेना आहे त्या शिंदे साहेबांच्या शिवसेनेमधले जे काही प्रमुख घटक आहेत यांच्याशी खरं तर विचार विनिमय करून ही उमेदवारी जाहीर केली जाईल अशी थोडीशी त्यांना माफक अपेक्षा होती. त्यांची किमान मला वाटतं त्यांची इच्छाही होती. परंतु या सर्वांना डावलून त्या ठिकाणी बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये थेटपणे उमेदवारी जाहीर केली आणि सर्वसामान्य जनतेमध्ये थोडासा चिंतेचा, त्याचबरोबर रागाचा आणि त्रागेचा एक त्याच्यामध्ये समावेश झाला आणि ही बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये जी घराणेशाही प्रस्थापित होती पुन्हा त्या प्रस्थापित घराणेशाहीलाच बळकटी देणारा उमेदवार हा बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी आला आणि त्याच्यामुळं आम्ही सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी एकत्रित येऊन असा विचार केला की या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये कुणीतरी आता उठाव करण्याची गरज आहे आणि सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांबरोबरच एका राजकीय महासत्तेला त्या ठिकाणी आव्हान देण्याची सुद्धा गरज आहे आणि म्हणून ही उमेदवारी करावी लागते.
अण्णा, बारामतीची राजकीय परिस्थिती पाहता ही तुमची वाटचाल कशी राहणार आहे? कारण आपण जर पाहिलं तर हे जे दोन दिग्गज आहे म्हणजे कायमस्वरूपी पवार घराण्याचं इथं मोठं प्रबळ असा दावा राहिलेला आहे. गेल्या पाच सहा सात निवडणुका त्यांनी जिंकून आलेल्या आहेत, मोठ्या मताधिक्याने जिंकून आलेले आहेत. जानकर साहेब असतील किंवा कांचन कुल असतील किंवा त्याच्या अगोदरचे बी काही उमेदवार असतील त्यांना हरवून हे मोठ्या संख्येने निवडून आलेत. तर नेमकी तुमची राजकीय आता पुढची वाटचाल कशी राहील आणि तुम्ही हे आव्हान कसं पेलणार आहात?
मुळात काय झालं, गेल्या दहा पंधरा वर्षापासून म्हणजे अगदी दो आपण जर विचार केला तर दोन हजार चौदाची निवडणूक आपल्याला जर आठवत असेल तर दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये महादेव जानकरांच्या रूपानं या ठिकाणी खरं तर बाहेरचा उमेदवार म्हणजे या लोकसभा मतदारसंघामध्ये स्थानिक नसलेले महादेव जानकर आले, महायुतीचे ते नेते होते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे धनगर समाजाचे बहुजनांचे ते थोडेसे लढाऊ नेतृत्व होतं आणि त्यावेळी अक्षरशः फॉर्म भरण्याच्या शेवटच्या दिवशी फॉर्म भरून सुद्धा बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचाराला काय दहा पंधरा दिवस त्यांना मिळाले असतील ते मिळाले असतील, त्यावेळेस सर्वसामान्य जनतेने अक्षरशः ती उमेदवारी उचलून धरली. म्हणजे त्यांचं चिन्हही लोकांपर्यंत नीट पोहोचलं नव्हतं, लोकांना ते माहीतही नव्हते, प्रचारही घरापर्यंत थेटपणे गेला नव्हता, तरीसुद्धा लोकांनी त्यांना अक्षरशः जर त्यांचं चिन्ह परिचित असतं आणि प्रचार चांगला झाला असता तर बहुधा बारामती लोकसभा मतदारसंघाचा निकाल त्याच वेळेस बदलला गेला असता. म्हणजे याचा अर्थ स्पष्ट आहे की बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये एक प्रचंड मोठी खदखद आहे आणि त्याचे सगळ्यात मुख्य कारण म्हणजे बारामती संघ मतदारसंघाचा जो असंतुलित विकास आहे हे त्याच्या पाठीमागचं सर्वात मोठं कारण आहे. आपल्यालाही माहिती असेल की बारामतीला आत्ता परवा एक उद्घाटन माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी झालं, ते म्हणजे बारामतीच्या बस स्थानकाचं चौसष्ट कोटी रुपये म्हणजे विमानतळाला लाजवेल असा विमानतळ विमानतळावर इमारत नसेल अस इतका मोठा बस स्थानक त्या ठिकाणी बारामतीमध्ये उभारला. खरं तर सरकारचं एक वेळ कौतुकही केलं पाहिजे, म्हणजे असं काही ते चुकीचं केलं असं माझं मत नाही, परंतु आज दौंडला आपण जर गेला तर दौंडला अक्षरशः कुठल्याही स्वरूपाचं बसस्थानक त्या ठिकाणी लोकांना उपस्थित नाही. एक ठिकाणी एक शेड बांधलेली आहे तर अक्षरशः त्या ठिकाणी स्वच्छतागृहाची व्यवस्था नाही.
मग तुम्हाला थोडक्यात असं म्हणायचं आहे का की विविध तालुक्यांमध्ये आजही आरोप होतो, जसे हर्षवर्धन पाटलांचे काही कार्यकर्ते असतील, शिवतारेंचे काही कार्यकर्ते असतील, पुरंदरमधील काही भोरमधले आहेत, काही दौंडमधले आहेत, की बारामती हाच फक्त केंद्रबिंदू ठेवून याच्या अगोदरही पवार कुटुंबीय असतील किंवा बाकी सुळे असतील यांनी फक्त बारामतीचा जास्तीत जास्त विचार केला आणि अन्य तालुके हे विकासापासून बऱ्यापैकी वंचित राहिले.
शंभर टक्के. तुम्ही एक बघितलं असेल, गेले वीस वर्ष सन्माननीय अजितदादा या ठिकाणी या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. आम्ही सुद्धा बरोबर सोबत काम केले आणि अनेक वेळा आमची मागणी त्यांच्याकडे असायची की आपण फक्त बारामतीचे पालकमंत्री नाही आहात, दौंड असेल, इंदापूर असेल, पुरंदर असेल, भोर असेल, मुळशी असेल, खडकवासल्याचा काही भाग असेल, खरं तर या सगळ्या परिसराचे आपण पालकत्व स्वीकारलेलं आहे आणि ते शासकीय पद आहे. ते असं काही नाही आहे की बाबा ते तुम्ही जनतेच्या माध्यमातून त्या ठिकाणी घेतलं असं काही नाही आहे. तुम्हाला शासकीय पद आहे आणि ते शासकीय पद यासाठी दिलं जातं की तुम्ही जिल्ह्याचे पालकत्व स्वीकारल्यामुळे जिल्ह्याच्या सर्व तालुक्यांचा कसा विकास होईल आणि सगळा विकास निधी कशा समान पद्धतीने वाटला जाईल, त्या दिलेल्या निधीचं चांगल्या पद्धतीनं दर्जेदार कामं कशी होतील यासाठी बघण्याची जबाबदारी जी आपल्याकडे आहे. मुळात आपण वीस वर्षामध्ये बारामती सोडून एक उदाहरण सांगा, अगदी एक, मी अगदी जाहीर या ठिकाणी आपल्या माध्यमातून प्रश्न विचारू इच्छितो की गेल्या वीस वर्षामध्ये इंदापूर असेल, दौंड असेल, पुरंदर असेल किंवा अगदी भोर असेल, इथं कुठल्या तहसील कार्यालयामध्ये त्यांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांची बैठक घेतली, काही प्लॅनिंग केलं असेल, निधीचं वाटप केलेलं असेल, झालेल्या निधीच्या बाबतीमध्ये खर्च कसा झाला याची विचारणा केली असेल, किंवा जी कुठली नियोजनाची कामं असतात पालकमंत्री या नात्यानं किती वेळा त्यांनी ही बैठक घेतली, त्याचं खरं तर त्यांनी आम्हाला उत्तर दिलं पाहिजे. आणि जनतेची खरं तर ती इच्छा आहे की तुम्ही सगळी शनिवार रविवार उठायचं आणि फक्त बारामतीच फक्त बघायची आणि बारामतीचेच लोक म्हणजे माझे सगळे महाराष्ट्रातील लोक असं समजून तुम्ही जे काही करायचा, याला सर्वसामान्य जनतेने कसं उत्तर द्यावं? म्हणजे आपण कधी म्हणजे आता काल परवा मला तर आश्चर्याचा धक्का बसला, गुंजवणीच्या बाबतीमध्ये त्यांनी एका जाहीर सभेमध्ये वक्तव्य केलं की गुंजवणीचं पाणी जर माझा खासदार तुम्ही निवडून दिला आणि माझ्या पसंतीचा खासदार निवडून दिला तर मी गुंजवणीचं पाणी तुम्हाला देईन. मला एक कळत नाही, गेल्या पंधरा वर्षामध्ये, वीस वर्षामध्ये, पंचवीस वर्षामध्ये तुम्ही पण खासदार होतात, म्हणजे हे जाऊ द्यात, ते स्वतः पण खासदार होते, म्हणजे सहा महिन्याकरता का असेना, मग त्यांचे सन्माननीय पवारसाहेब त्यांच्या कुटुंबातलेच एक प्रमुख घटक आहेत, ते खासदार होते, नंतर त्यांच्या भगिनी सुप्रियाताई त्या खासदार होत्या, मग हे त्यांच्या पसंतीचे नव्हते का, का जनतेच्या पसंतीचे नव्हते? म्हणजे नेमकं त्याचं उत्तर त्यांनी लोकांना दिलं पाहिजे किंवा आम्ही त्यांना प्रश्न विचारतो, मग हे जे काही दोन खासदार होते हे जनतेच्या पसंतीचे नव्हते का, का तुमच्या पसंतीचे नव्हते? आणि जर तुमच्या पसंतीचे नव्हते तर तुम्ही पन्नास वर्ष त्याच्यासाठी आम्हाला कशाला वाट पाहायला लावली? खरं तर या अगोदरच आम्हाला सांगायला पाहिजे होतं हे काय माझ्या पसंतीचे उमेदवार नाहीत, यांना आता तुम्ही बाजूला करा आणि माझ्या पसंतीचा उमेदवार द्या. तुमचं कार्यकर्तृत्व एवढं मोठं आहे तर आम्ही सगळ्यांनी विचार केला असता आणि नवीन खासदार तुमच्या पसंतीचा दिला असता आणि त्या अपेक्षेने आमचे प्रश्न तुमच्याकडून सोडून घेतले असते, जनतेने सोडून घेतले असते, पण ते तुम्ही ठेवलं बाजूला.
आणि आता कुठेतरी तुमच्या घरामध्ये वाद झाले किंवा जे काही राजकीय पार्श्वभूमी तयार झाली त्या पार्श्वभूमीवर तुम्हाला ते नको झाले असतील तर त्याचं खापर तुम्ही जनतेवर कशासाठी फोडता? तुमची पसंती नापसंती हा इथला विषय नाही आहे. तुम्हाला शासनानं दिलेले अधिकार तुम्ही जनतेसाठी किती प्रमाणामध्ये वापरता त्याच्यासाठीचा हा वाद आहे. आज जलजीवनची कामं असतील चोवीसशे कोटी रुपयाची बारामतीत चालू आहेत. पाण्याचा तपास नाही पण टाक्या आहेत.
हाच माझा प्रश्न होता अण्णा की साधारणतः दुसऱ्या तालुक्याचं ते पार्श्वभूमी ठीक आहे आपण समजू शकतो, परंतु बारामती शहर किंवा आजूबाजूचा परिसर वगळता बारामती ग्रामीणमध्ये आजही भरपूर जनता किंवा भरपूर शेतकरी पाण्यापासून वंचित आहेत. तर त्या बाबतीत आपलं कसं धोरण असेल, आपण कसं पाहताय, आपल्या डोक्यामध्ये काय योजना आहेत आणि याच्या अगोदरच हे व्हायला हवं होतं का, आणि याच्यावर अगोदरच काही ना काही काही ना काही विविध योजना पडायला हव्या होत्या का, आपण कसं पाहता याकडे?
मगाशी आपल्याला मी गुंजवणीचं उदाहरण दिलं. आता गुंजवणीला पैसे येऊन गुंजवणीचं काम सुरू होऊन त्या ठिकाणचे जवळजवळ आठ हजार हेक्टरची योजना ही बंद पाईपलाईनची जी योजना आहे, बंद पाईपलाईननी शेतीला पाणी पुरवठा देण्याची योजना आहे. फक्त तुमच्या राजकीय हा म्हणजे हट्टाखातर आणि कुणाला तरी विरोध करायचा आणि कुणीतरी ती योजना आणली म्हणून त्याचं नाव त्याला मिळेल आणि त्याचं श्रेय त्याला मिळेल म्हणून तुम्ही गेली दहा वर्ष ती योजना अक्षरशः कुजत ठेवलेली आहे. याची जबाबदारी कोणाची? तीनशे छप्पन्न कोटी रुपयाची ती योजना आहे. टेंडरिंग झाले, अर्धवट कामं झाली आहेत, शासनाचा पैसा पडू नये, कॉन्ट्रॅक्टर्स काम करायला तयार आहेत आणि तुम्ही त्याला काम करून देत नाही. हे हे नेमकं कशाचं निदर्शक मानायचं? म्हणजे हा विकास म्हणायचा का? बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये विचार करताना बारामतीचा विकास झाला म्हणजे सगळ्या मतदारसंघाचा विकास झाला असं जे काही तुमचं प्लिडिंग चाललेलं आहे आणि जे मीडियामध्ये वेळोवेळी दाखवलं जातं, हे चित्र किती विदारक आहे हे खरं खऱ्या अर्थानं आपल्याला लोकांसमोर आणायची गरज आहे. मुळामध्ये पाणी प्रश्न जो बारामती तालुक्याचा आहे, तो दौंड तालुक्याचा आहे, तो इंदापूर तालुक्याचा आहे, पुरंदरच्या तर ख अक्षरशः नव्वद टक्के भागाचा पाण्याचा प्रश्न आहे. मी परवा वीरला गेलो होतो. वीरची नुकतीच आमची यात्रा, आमचं ते कुलदैवतापैकी एक आम्ही समजतो, आम्ही जातो. त्यावेळेस त्या ठिकाणी गेल्यानंतर अशी माहिती मिळाली की आठच दिवसापूर्वी, यात्रेच्या आठ दिवसापूर्वी तिथली पाण्याची योजना कार्यान्वित झाली. जर थोडंसं एक शंभर दोनशे फूट आपण जर चालून थोडंसं उंचावर गेलो तर जिथून वीर जलाशय दिसतो, ज्याला नाथसागर म्हणून त्याला नाव दिलेलं आहे, म्हणजे जे वीरचं नाव दिलं, ज्या गावात ते धरण आहे त्या गावाला जर आठ दिवसांनी पाणी येत असेल तर हा हा कसला विकास म्हणायचा? तर विकासाचं हे विदारक चित्र आहे. म्हणजे पुरंदरचं गुंजवणीचं पाणी बा सासू
याच विषयाला थोडंसं थांबून तुम्हाला सांगतो की त्या दिवशी अजितदादांची एक सभा झाली पुरंदरमध्ये. अजितदादा तिथं म्हटले की तुम्ही मला यावेळेस माझ्या मनाचा मा मी जे पुरस्कृत करतोय तो उमेदवार निवडून द्या, मी पुरंदरची बारामती करेल.
तुम्ही याबाबत काय म्हणता, काय तुमचं मत आहे?
नाही नाही, आता मगाशीच आपल्याला मी सांगितलं की आत्तापर्यंत त्यांच्याच पसंतीचा खासदार होता, इथं वेगळा खासदार कोणी निवडून दिलं? गेल्या पन्नास वर्षाचा आपण इतिहास काढला.
मग थोडक्यात तुम्हाला असं म्हणायचं की मग तिथला विकास करायला त्यावेळेस तुम्हाला कोणी अडवलं होतं,
हो, शंभर टक्के कोणी अडवलं होतं त्यांना?
तुम काय म्हणता याच्यावर तुमचं मत काय येतं?
नाही नाही, फक्त काय झालंय, त्यांनी फक्त त्यांच्या विधानसभा मतदारसंघापुरतं बघितलं. बाकीच्या तालुक्यांमध्ये राजकीय इतक्या त्यांनी भांडणं लावून ठेवलेली आहेत. एक गट बरोबर घ्यायचा, दुसरा गट समजा विरोधात गेला तरी त्याला फार महत्त्व द्यायचं नाही, त्याला पूर्ण तो डॉमिनेट कसं होईल हे बघायचं. परत तो गट प्रबळ झाला स्वतःबरोबर असलेला की पुन्हा त्याच्यात फूट पाडायची, पुन्हा त्यात दुसरा उपगट निर्माण करायचा आणि पुन्हा त्या गटाला ताकद द्यायची. जे निर्माण झालेलं राजकीय वर्चस्व असेल ते पुन्हा संपवायचं. म्हणजे एक छत्री कारभार करत असताना ज्या राजकीय फंडे वापरले जातात त्या फंड्यांचा पुरेपूर वापर तुम्ही केलात. म्हणजे हर्षवर्धन पाटील तुमच्याबरोबर योग्य रीतीने वागत होते तोपर्यंत ठीक आहे. एकदा ते सहकार मंत्री झाले, मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये आले की तु त्यांना तुम्ही संपवण्यासाठी भरणे मामांना जिल्हा परिषदेचं अध्यक्ष केलं, जिल्हा बँकेचं चेअरमन केलं आणि हर्षवर्धन पाटलांचा त्या ठिकाणी अपक्ष उमेदवार उभा करून तुम्ही पराभव केला, अगदी हट्टाला पेटून पराभव केला. तीच परिस्थिती तुम्ही दौंडमध्ये केली. कुलकुटुंबियांचं वर्चस्व वाढतंय असं दिसलं की रमेश थोरातांना तुम्ही राजकीय ताकद दिली, पुन्हा त्यांना मोठं केलं, पुन्हा त्यांना संपवण्यासाठी, त्यांना जिल्हा बँकेतून संपवण्यासाठी राहुल कुलांना ताकद दिली. तेच तुम्ही न पुरंदरमध्ये गेला तर दादा जाधवांना संपवण्यासाठी तुम्ही शिवथरेंना त्या ठिकाणी ताकद दिली. शिवथरेंचं थोडंसं वर्चस्व वाढतंय वाढतंय दिसलं की तुम्ही संजय जगतापांना तिथं पुढं आणलं.
मग थोडक्यात तुम्हाला असं म्हणायचं आहे का की पवार किंवा यांचे जे पक्षांनी आहे तर एकाच दुसरा हे कायमच प्रत्येका ठिकाणी हे केले की जे वाद मिटू शकत होते परंतु ते मिट न मिटता एकाच दुसरा कायम त्यांनी प्रतिस्पर्धी दिलेला आहे.
शंभर टक्के. <coughs> सॉरी, तुम्हाला एक उदाहरण देतो की या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये खरं तर पवार कुटुंबियांचा शब्द हा अंतिम मानला जातो. भले कार्यकर्ते तिकडे तालुक्यात आपसात भांडत असू देत, परंतु जर पवारांनी त्या ठिकाणी हस्तक्षेप केला तर कुठल्याही परिस्थितीमध्ये पवारांचा निर्णय हा अंतिम मानला जायचा. म्हणजे मोठे पवार साहेब असोत किंवा दादा असोत, आता सुप्रियाताई असोत, या सगळ्यांचं नेतृत्व एकमुखीच मानलं मान्य केलं होतं ना. कुठला तालुका असा पुणे जिल्ह्यातला आहे की जे त्यांचं शब्द मानत, अगदी विरोधी पक्षातले सुद्धा नेते म्हणायचे की नाही ठीक आहे तुम्ही सांगताय तर आम्ही, म्हणजे तुम्ही या देशामध्ये एक चांगल्या उंचीवर गेलेले नेते होता, तुमचा आदर राखण्यासाठी, तुमचा सन्मान ठेवण्यासाठी सर्व तालुक्यांनी तुम्हाला मनापासून मदत केली ना, नेते मंडळींनी मदत केली, कार्यकर्त्यांनी मदत केली, जनतेने मदत केली. अजून तुम्हाला काय पाहिजे होतं? म्हणजे समर्थन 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 जे काय तुम्हाला पाहिजे तुम्ही तुमच्या पसंतीचं म्हणताय, मग हे तुमच्या पसंतीचं नव्हतं का? मग तुम्ही आमची फसवणूक केली का? असाही प्रश्न शेवटी आता विचारावा लागेल आणि जनता ते विचारेल. उद्या ज्यावेळेस ते प्रचाराला जातील त्यावेळेस त्यांच्याच कुटुंबातला उमेदवार घेऊन तुम्ही ज्यांना जाताय ना त्यांना ग्रामपंचायतीचा अनुभव, ना जिल्हा परिषदेचा अनुभव, ना विधानसभेचा अनुभव. मग असं आता ठरवायचं का की पवार कुटुंबामध्ये जो कोणी जन्माला आला असेल त्याला संविधानापासून ते ग्रामपंचायत कायद्यापर्यंत सगळ्या गोष्टी पोटातून आल्यानंतर शिकवायची गरज नसते, त्याला त्या उपजतच प्राप्त झालेल्या असतात. मग तसं समजायचं का? आणि बाकी कुठल्याही कार्यकर्त्याला, नेत्याला अजिबात अकलेचा भाग नाही आणि या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आता कुणालाच काही समजत नाही अशी परिस्थिती आहे का? हा सुद्धा प्रश्न विचारेल जनता.
अण्णा, बारामती लोकसभा मतदारसंघ तसा खूप मोठा आहे. या मतदारसंघामध्ये कृषी असेल, नगररचना असेल किंवा राजकीय गुन्हेगारी सुद्धा आपल्याला वेळोवेळी पाहायला मिळाली आहे. याकडे आपण कसं पाहता आणि हे जे प्रश्न आहेत हे कसे आपण सोडवताल किंवा यावर काय आपलं आपलं मत काय आहे नेमकं, याच्याकडे कसे पाहताय आपण?
बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आपण कृषीचा विषय घेतला म्हणजे खरं तर भारताचं छोटंसं चित्र म्हणलं तरी बारामती लोकसभा मतदारसंघ आहे असं माझं मत नाही. इथं ऊस आहे, द्राक्ष आहे, डाळिंब आहे, अंजीर आहे, पेरू आहे, भाजीपाल्याचं चांगलं उत्पादन आहे, फुलांचं उत्पादन आहे आणि अगदी ज्या ज्या गोष्टी, अगदी सफरचंदाची बागसुद्धा काही लोकांनी इथं लावली. म्हणजे जे काही नवीन आहे ते रुजण्याचा प्रयत्न, रुजवण्याचा प्रयत्न बारामतीमध्ये नक्कीच केला जातो. आणि हे कुठल्या नेत्याचं कर्तृत्व नक्कीच असेल, म्हणजे पवारसाहेबांनी त्यामध्ये प्रयत्न केले नाहीत असं अजिबात आमच्यासारखं म्हणणार नाही, परंतु ज्या प्रमाणावर ते व्हायला पाहिजे होते त्या प्रमाणावर ते झालेले दिसून येत नाही. मुळात काय होतं, कृषीच्या विषयांमध्ये किंवा शेतीच्या विषयांमध्ये किंवा पिकाच्या बाबतींमध्ये पीक तुम्ही किती जर दर्जेदार आणू शकता, खूप चांगल्या पद्धतीने मेहनत करून त्याच्यावर अडचणीवर मात करून तुम्ही पीक बाजारात पण आणू शकता, पण मिळणाऱ्या बाजारभावाविषयी कुठलंही नियोजन हे कुठलंही सरकार आजपर्यंत करू शकलं नाही. आणि सुदैवाने दुर्दैवाने म्हणा की बारामती लोकसभा मतदारसंघाकडे गेली पंधरा वर्ष या देशाच्या कृषीची संपूर्ण सूत्र होती. मग आज विद्यमान खासदार अनेक ठिकाणी बोलताना आढळतात की प्रश्न सुटले नाहीत, कृषीचे प्रश्न प्रलंबित आहेत, अमुक आहे तमुक आहे. मग आता होऊन होऊन असे किती दिवस झाले, दहा वर्ष झाले असतील. मग दहा वर्षाच्या अगोदर हे प्रश्न नव्हते का? तर होते. या प्रश्नांची उत्तर शोधायचा प्रयत्न झाला का? तर अजिबात नाही. जर ते शोधायचा प्रयत्न झाला असता तर त्याचे उत्तर मिळाले असती आणि या लोकसभा मतदारसंघातलं जाऊ द्या, देशातले सुद्धा प्रश्न त्या ठिकाणी नक्कीच निकाली निघाले असते. आणि याच्या संदर्भामध्ये माझं स्वतःचं एक प्रोटोटाईप मॉडेल आहे, म्हणजे पुढच्या मुलाखतीमध्ये मी आपल्याला तो प्रोटोटाईप मॉडेल नेमका कृषीच्या बाबतीतला काय आहे तो नक्की समजावून सांगेन. आणि मला खात्री आहे, ज्याला शेती कळते, ज्याला व्यवहार कळतो, ज्याला नियोजन कळतं, त्या व्यक्तीला या कृषी किमतीच्या बाबतीत, कृषी मालाच्या किमतीच्या बाबतीमध्ये एक योग्य फॉर्म्युला, एक योग्य समीकरण, एक योग्य माहिती त्या ठिकाणी माझा शासनाला आधारभूत किमतीविषयी योग्य ती संरचना कशी तयार करता येईल आणि त्याचा कसा शेतकऱ्यांना फायदा होईल त्याचा एक मॉडेल, प्रोटोटाईप मॉडेल मी स्वतः तयार केलेला आहे आणि मी पुढच्या मुलाखतीमध्ये आपल्याला तो नक्की सांगेन.
म्हणजे आधारभूत किंमत.
आणि मला खात्री आहे शेतकऱ्यांना जो तो पसंतीचा मार्ग वाटला तर माझ्या खासदारकीच्या काळामध्ये किंवा लोकप्रतिनिधित्वाच्या काळामध्ये एक तेवढा प्रश्न जरी मार्गी लागला तरी माझ्यासारख्याला समाधान लागेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो शेतकरी या बारामती लोकसभा मतदारसंघातला आहे, महाराष्ट्रातला आहे, देशातला आहे, त्याला खूप मोठा आधार त्या विषयातनं मिळेल.
राजकीय गुन्हेगारीकडे कसं पाहता? कारण आता सध्या आपणही प्रचार करत आहात, विविध पक्ष आपापल्या पद्धतीने प्रचार करत आहेत, विविध उमेदवार आपापल्या पद्धतीने प्रचार करीत आहेत, आपणही लोकसभेसाठी इच्छुक उमेदवार आहात, तर आपणासही असा काही अनुभव आला आहे का? आणि जी काही राजकीय दादागिरी किंवा राजकीय जी गुन्हेगारी आहे तर तेच त्या बाबतीत काय सांगाल?
राजकीय गुन्हे गुन्हेगारीच्या बाबतीमध्ये म्हणजे दुर्दैवाने आता त्याला काही फार दिवस झाले नाही, चार पाच दिवसापूर्वीच माननीय उपमुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी बारामतीतच मला वाटतं एक स्टेटमेंट असं केलं की मोका कायद्यातल्या आरोपीला मी त्या ठिकाणी सोडवण्यासाठी मदत केली आहे. मग आता गुन्हेगाराला मोक्का लावण्यापर्यंत एवढं प्रचंड गुन्हेगार गुन्हा जर त्या व्यक्तीनं केला आहे तर त्या व्यक्तीला खरं तर सोडवणे ही खूप मोठी गंभीर बाब आहे.
आणि बरोबर आहे की रोहित पवारांनी सुद्धा याच धागा पकडून त्यांच्यावर टीका सुद्धा केली होती. बरोबर आहे, बोला दादा आपण.
नाही, पण मला वाटतं ती ज्यावेळेस सोडवणूक झाली त्या काळात रोहित पवारांनी हे सगळी मंडळी बरोबरच होती,
अच्छा, म्हणजे हे सर्व ज्यावेळेस एकत्र होते त्यावेळेस फक्त ते चालत होतं आणि आता विरोधात गेले म्हणून मग तो धागा पकडून कुठेतरी टीका होते, असं आपलं म्हणणं आहे का?
त्यावेळेस चालत होतं. हो, चालत होतं. हो, अगदी अगदी. कर्जतचा कालचा एक आरोपी त्या ठिकाणी अतिशय घाणेरड्या गुन्ह्यांमध्ये त्या ठिकाणी अटक केला गेला. खूप मोठ्या चांगल्या नावाजलेल्या शिक्षण संस्थेचा अध्यक्ष होता आणि त्यांनी कशा पद्धतीनं विद्यार्थ्यांची त्या ठिकाणी छळवणूक मांडली, कशा पद्धतीने त्यांना टॉर्चरिंग केलं, कशा पद्धतीने त्यांचे लैंगिक छळ केले, या बाबतीतल्या एका गुन्हेगाराच्या बाबतीमधले कुणाचे कसे संबंध आहेत ते त्या ठिकाणी दिसलेले आहेत. म्हणजे फक्त काय एकाकडूनच टाळी वाजते असं नाही आहे.
अच्छा, म्हणजे आता कर्जतचे जे विद्यमान आमदार रोहित पवार आहेत यांनी सुद्धा त्यांच्या भागामध्ये सुद्धा लक्ष घालून ही गुन्हेगारी कुठेतरी थोपावायची असं आपलं मत आहे.
हो, त्यांच्या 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 मा माझं स्वतःचं मत असं आहे की गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेले लोक यांना बरोबर लागतात तरी कशाला?
बरोबर
म्हणजे तुम्ही राजकारणात त्यांचा गैरफायदा घेऊन काम करता किंवा सर्वसामान्य जनतेला छळवण्यासाठी त्यांच्याकडून दादागिरीने मतं मिळवण्यासाठी करता, याचंही उत्तर जनतेला तुम्हाला द्यावं लागेल ना.
बरोबर. निश्चितच आम्ही आपणास शुभेच्छाही देतो अण्णा. जाता जाता एक शेवटचा एक प्रश्न आहे की लढाई खूप मोठी आहे. अगोदरच मी बोलताना पहिल्यांदाच आपल्या प्रेक्षकांसमोरच बोललेलो आहे, प्रेक्षकांना सुद्धा हा प्रश्न पडलेला आहे की एवढी मोठी लढाई आहे बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये, हे जे पारंपरिक प्रतिस्पर्धी आहेत म्हणजे आता अण्णांचे, कारण अण्णा स्वतः या लढाईमध्ये उतरलेले आहेत, एकीकडे खासदार सुप्रियाताई सुळे असतील, एकीकडे सुनेत्राताई पवार असतील आणि आता महेश अण्णा भागवत, ती लढाई कशी पाहता आणि तुम्ही याला कसं तोंड द्याल आणि आपला विजय होईल ह्या ह्याची तुम्हाला शाश्वती वाटते?
एक लक्षात घ्या, बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये फक्त बारामती एवढाच काही विषय नाही आहे, बारामतीपेक्षा अनेक विषय त्याच्यामध्ये आहेत. बारामती खरं तर मी मगाशी आपल्याला सांगितलं की कशा पद्धतीने राजकीय कुरघोड्या या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये केले गेले, म्हणजे त्याची सुरुवात खरं तर पन्नास वर्षाचं एक साचलेली खदखद आहे. आणि ज्यावेळेस एक लक्षात घ्या, राजकारणामध्ये असेल किंवा समाजकारणामध्ये सर्वसामान्य जनतेला ज्यावेळेस संधी मिळते त्यावेळेस ती रोष व्यक्त करतेच. आणि आता आज जे बारामती लोकसभा मतदारसंघामधलं विदारक चित्र जे आहे ते उद्याच्या काळामध्ये मतपेटीच्या रूपानं हे नक्की लोक दाखवून देणार आहेत की बारामती लोकसभा मतदारसंघाचं नेमकी नाडी काय आहे, नेमकी नस काय आहे, वारं काय आहे आणि बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये बदल कशा पद्धतीनं हवा आहे याचं मूर्तिमंत उदाहरण या देशामध्ये सेट करण्याचं काम हाच बारामती लोकसभा मतदारसंघ करणार आहे, हे मी आपल्याला या ठिकाणी सांगू शकतो इच्छितो.
धन्यवाद अण्णा, सहकारनामा न्यूजचे आपण बोलल्याबद्दल. हे होते महेश अण्णा भागवत. आत्ता यांनी यावेळेस सांगितलं आहे की बारामतीमध्ये येणारी त्यांना जी अडचणी आहेत किंवा जे जे काही निवडणुकीसाठी जे काही त्यांना जे आव्हानं पेलावं लागणार आहेत त्यासाठी ते तयार आहेत आणि निश्चितच त्यांना याची खात्री आहे की त्यांचा विजय होईल. धन्यवाद अण्णा, आपण बोलल्याबद्दल. सहकारनामा न्यूजच्या वतीने आपले आभार मानतो आणि येथेच थांबतो.